तर या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे. पण मला वाटतं ही युती व्हावी. 80% पेक्षा जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर, असा माझा विश्वास वाटतो. आणि त्यामुळे काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये जे काय राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवताय देत आहेत, मी त्यांना एवढंच सांगेन, एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही. इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही आहे. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत. विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की हे असावी, कोणाला वाटतं म्हणून नाही, वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार, दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल, आपला कसा बसेल, हे पाहिलं पाहिजे बीजेपीने. आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस, बैठक घेऊन विचारपूस करावी. लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे, खासदार आमदारांची काय इच्छा आहे, ते जरा विचारावी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.